तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल एक के या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सर्वनामावरती आधारित पी वाय क्यू प्रश्नांचा अभ्यास. तर मित्रांनो, आपण पी वाय क्यू प्रश्न आणि वन लाईनर प्रश्नांची सिरीज चालू केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला मित्रांनो येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये लेखी याचा खूपच फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण का आपण असेच पोलीस भरतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणत असतो. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. तर हा मराठी व्याकरणावरील सर्वनामाचा पी वाय क्यू प्रश्नाचा भाग दोन आहे. प्रश्न असा आहे, हा, ही, हे, तो, ती, ते ही कोणती सर्वनामे आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, दर्शक सर्वनाम. तर हा, ही, हे तसेच तो, ती, ते ही दर्शक न सर्वनामे आहेत. एखादी वस्तू किंवा प्राणी दाखवण्यासाठी त्याचा उपयोग होतो, त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. तर सर्वनामाचे मुख्य प्रकार सहा आहेत, हे मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. आणि मूळ सर्वनामे किती आहेत मराठीत? नऊ आहेत. असाही मित्रांनो तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की मराठीत मूळ सर्वनामे किती आहेत, तर ती नऊ आहेत. आणि सर्वनामाचे प्रकार किती आहेत? सहा आहेत. हे मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या वाक्यात आत्मवाचक सर्वनाम आले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मी आपण हून सहलीला जाण्याची तयारी दाखवली. तर ते आत्मवाचक सर्वनाम आहे कसं ओळखायचं? तर आपण जर सर्वनामाच्या सोबतीने आले तर ते आत्मवाचक सर्वनाम असते. तर या बघू शकता तुम्ही, या वाक्यामध्ये आपण आलेलं आहे आणि त्याच्या पुढे मी हे एक सर्वनाम आलेलं आहे. तर आपण हे सर्वनामा सोबतीने जर आलं तर ते आत्मवाचक सर्वनाम असतं. आणि आपण जर वाक्याच्या आरंभी आलं, हे मी नसताना जर आपण जर आलं असतं तर ते पुरुषवाचक सर्वनाम झालं असतं. कारण का आपण हे कधीही सर्वनामाच्या सोबतीनेच येते, तेव्हा त्याला आपण आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, तुला काय हवे या वाक्यातील सर्वनाम ओळखा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, काय. तर काय हे सर्वनाम या वाक्यामध्ये आलेलं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तीन. तर लिंगानुसार बदलणारे तीन सर्वनामे आहेत. कोणती कोणती? सॉरी, या ठिकाणी मित्रांनो तो हा जो आहे, तो हा जो ही लिंगानुसार बदलणारे सर्वनामे आहेत. आणि वचनानुसार बदलणारे किती आहेत? तर ते पाच आहेत. ते कुठले कुठले आहेत? मी, तू, तो, हा, जो अशी पाच आहेत वचनानुसार बदलणारी आणि लिंगानुसार बदलणारी ही तीन आहेत. हे मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. या ठिकाणी चुकून तू झालं, या ठिकाणी तो आहे. तो, हा, जो ही लिंगानुसार बदलणारे तीन सर्वनामे आहेत आणि वचनानुसार बदलणारी ही मी, तू, या ठिकाणी तो, हा, जो अशी वचनानुसार बदलणारी पाच आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी दर्शक सर्वनाम ओळखा. तर मित्रांनो आपण पर्यायावरून देखील शोधू शकतोय. तर कोण हे प्रश्न विचारण्यासाठी किंवा अन्यचे सर्वनामामध्ये येते, काय देखील प्रश्न विचारण्यासाठी देखील, तसेच काय देखील प्रश्न विचारण्यासाठी तसेच अन्य सर्वनामामध्ये येते. आपण हे पुरुषवाचक सर्वनामामध्ये तसेच आत्मवाचक सर्वनामामध्ये येते. तर हा पर्याय शेवटी कोणता शिल्लक, तर ते ते या सर्वनामाने आपण एखादी वस्तू, एखादी प्राणी दाखवतो. ती वही, ते घर, ते वरण, ते पुस्तक असं आपण ते दर्शवू शकतो. म्हणून या वाक्यातील दर्शक सर्वनाम आहे पर्याय क्रमांक सी, ते हे दर्शक सर्वनाम असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? तर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी. तसेच सर्वनामाला प्रतिनामे देखील म्हणतात. हे मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. पुढचा प्रश्न मित्रांनो, येता का आपण शिकारीला या वाक्यातील सर्वनाम ओळखा. तर मित्रांनो या वाक्यातील सर्वनाम आहे पर्याय क्रमांक सी, आपण. तर आपण हे सर्वनाम आहे, हे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला विचारलेलं आहे की आपण शिकारीला येता का, येता का आपण शिकारीला. आता मी जर म्हणलं की तुम्हाला येता का आपण, आपण दोघे मित्र असतो आणि आपण त्याला काय म्हटलो की येता का आपण शिकारीला असं विचारलं, त्यामुळे ते आपण ह्या वाक्यामध्ये द्वितीय पुरुषवाचक म्हणून सर्वनाम वापरलेला आहे. शिकारीला हे सर्वनाम नाही, का हे देखील सर्वनाम नाही आणि येता हे मित्रांनो क्रियापद आहे. त्यामुळे राहिला पर्याय शिल्लक कुठला, तर पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ही मुलगी चलाक आहे या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. तर मित्रांनो मी तुम्हाला मागाशी सांगितलं आहे की एखादी वस्तू, प्राणी दाखवण्यासाठी, कोणतीही वस्तू दाखवण्यासाठी त्या सर्वनामाचा उपयोग होतो, त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. तर मित्रांनो ही मुलगी चलाक आहे, तर ही या सर्वनामाने ती मुलगी कशी आहे हे दाखवलेलं आहे. कशी मुलगी आहे ती, चलाक मुलगी आहे. तर ही या सर्वनामाने ती मुलगी कशी आहे ते दाखवलेलं आहे, म्हणून हे दर्शक सर्वनाम असणार आहे. कोणते? दर्शक. म्हणून पर्याय क्रमांक बी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, जे चकाकते ते सर्वच सोने नसते या वाक्यातील जे या शब्दाचा सर्वनामाचा प्रकार सांगा.
तर मित्रांनो आपण पर्यावरण देखील शोधून बघू. तर आत्मवाचक सर्वनाम नाही का, कारण का वाक्यामध्ये आपण हे सर्वनामाच्या सोबतीने आले पाहिजे. तसेच आत अनिश्चित सर्वनाम देखील नाही, कारण का वाक्यामध्ये कोण काही सर्वनामे नाहीत. दर्शक सर्वनाम आलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो दोन सर्वनामे आलेले आहेत, जे ते ही दोन सर्वनामे आलेले आहेत. एक तर दर्शक सर्वनाम आहे, तर हे दर्शक सर्वनामाचं वाक्य देखील नाही. राहिला पर्याय कुठला, संबंधित सर्वनाम. तर संबंधित सर्वनाम कसं ओळखायचं की वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामाला संबंधित सर्वनाम असे म्हणतात. तर पुढे हे ते हे दर्शक सर्वनाम आलेलं आहे आणि त्याचे जे या सर्वनामाने संबंध दाखवलेला आहे, म्हणून हे संबंधित सर्वनामाचं वाक्य आलेलं आहे. तर मित्रांनो कधीही लक्षात ठेवा की संबंधित सर्वनामामध्ये दोन सर्वनामे आलेली असतात. उदाहरणार्थ इथे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी जे आलेलं आहे ते आले ते दर्शक सर्वनाम आहे. तर जे या सर्वनामात ते या सर्वनामाशी संबंध असल्यामुळे हे संबंधित सर्वनामाचं वाक्य आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढील वाक्यातील सर्वनाम ओळखा. तर वाक्य दिलेलं आहे, त्याने सुरेल गाणे गायले. तर मित्रांनो आपण पर्यावरण बघू. गायले हे क्रियापद आहे, त्याने गाणं कसं गायलेलं आहे तर सुरेल हे विशेषण आहे. गाणे काय गायलंय, गाणे हे कर्म आहे त्याचं. राहायला पर्याय शिल्लक कुठला मित्रांनो, तर त्याने, तर त्याने हे सर्वनाम आहे. उदाहरणार्थ आपण म्हणलं रामने सुरेल गाणे गायले, रामने सुरेल गाणे गायले. आणि तुम्हाला जर म्हटलं त्यावेळी तुम्ही सर्वनाम वापरा, तुम्ही काय म्हणताल की त्याने सुरेल गाणे गायले. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, त्याने. आणि शेवटचा प्रश्न आता असणार आहे मित्रांनो, खालील वाक्यातील हा या शब्दाची जात ओळखा. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, दर्शक सर्वनाम. तर मित्रांनो हा या शब्दाचा जात आहे ते दर्शक सर्वनाम आहे, कारण का हा या सर्वनामाने आपण काहीतरी दाखवू शकतो ना. हा मुलगा, हा ओढा, हा माझा वर्गमित्र आहे. तर हा या सर्वनामाने तो माझा वर्गमित्र आहे दाखवलेला आहे मित्रांनो, त्यामुळे हे दर्शक सर्वनाम आहे. तर मित्रांनो हा होता सर्वनामावरती आधारित पी वाय क्यू प्रश्नांचा भाग दोन. भाग तीन देखील आपला मराठा व्याकरणामधील सर्वनामावर आधारित असणार आहे. तुम्हाला जर मित्रांनो आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपण असेच पोलीस भरतीविषयी नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. भेटू पुन्हा नवीन असेच एका व्हिडिओसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.